तुमचं नाव वगैरे अगोदर तुमचं इंट्रोडक्शन
नमस्कार, मी योगेश बाळासाहेब मोरे बोलतो. मी शिर्डीला राहणार आहे.
जोरात बोला. हां.
आणि हिमालय ट्रॅक्टर ना तुमचं हिमालय ट्रॅक्टरला मी सातशे चव्वेचाळीस स्वराज सातशे चव्वेचाळीस घेतला होता.
हां, हिमालय.
तर त्यासाठी मला स्पेअर पार्ट घ्यायचे होते. तर जेन्युइन स्पेअर पार्टवर यांचे यांनी मला दिलेत आणि ट्रॅक्टर एकदम व्यवस्थित चालू आहे. दुसरी बात सांगायची अशी आहे की घरी आल्यानंतर शेतीचं काम करणे त्यासाठी हे साधनं असतात. तर कुणाला जर ओरिजिनल स्पेअर पार्ट म्हणा व ऑल ट्रॅक्टरचे, सगळे ट्रॅक्टरचे भेटतात ना, सर्व ट्रॅक्टरचे ओरिजिनल स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण Himalaya tractor Jalgaon.
सरळ सरळ Yes yes हां हां.
S S.
आणि तुम्ही कोणत्या गावात आले तुम्ही?
मी शिर्डीहून आलो.
असं किती किलोमीटर आहे शिर्डीतून?
इथून दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद आहे. आणि तुम्ही सर्व्हिसला कुठे आहे? आणि फौजमध्ये आहे?
मी फौजमध्येच आहे. मी एन डी एला आहे. माझ्याकडे हॉर्स रायडिंग आणि रायफल शूटिंग आहे.
वा वा, देश सेवा करताय तुम्ही. हां, असं असं
हो हो हो. माझे दोन हजार बारापासून कार्यरत आहे मी.
असं असं असं. आणि तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये आहे का तुम्ही ना?
हो, तुमचे तुम्हीच व्हॉट्सअप ग्रुपला आहे.
व्हॉट्सअप ग्रुपमध्ये
तिथून मी दोन चार साधनं पण घेतले.
असा
रिझर्व घेतलं आहे. आता एक रोट्या चालू आहे व्यवहार आणि एक टेलरचा.
असा. मग फायदेशीर वाटतं का आमचा ग्रुप त्या का?
हो हो हो, शंभर टक्के.
शंभर फायदेशीर आहे. मग तुम्ही स्पेअर पार्ट नेता इथून, तुमचा कोणाकडे फिट करता तुम्ही ना? तिथला फिटर आहे.
मी तिथं जे फिटर घरी येईन फिट करून देईन, त्याच्याकडून फिट करून घेतो एक माहितीचा काय.
वा वा. मग फिट फिटरचा काय रिपोर्ट?
कारण आमच्यापासून कोपरगावला जर यायचं म्हणलं ट्रॅक्टरला तर फिटरच्या मजुरीचं डिझेल ट्रॅक्टरला लागतं.
हां.
मग घरी येऊन फिट करणार आम्ही फिट करून देतो.
असं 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 असं
आणि किरकोळ असेल तर आपण स्वतः करतो.
असं असं. काय काय हिमालय ट्रॅक्टरविषयी आणखी काय वाटतं तुम्हाला आणखी?
नाही, महत्त्वाची म्हणजे हिमालय ट्रॅक्टरमध्ये आपुलकी उरलेली आहे. हे प्रत्येकाचा धंदा झाला आहे फक्त पैसे. आता हिमालय ट्रॅक्टरचं मला एक वैशिष्ट्य असं आवडतं, आपण कुठलाही माहिती विचारली तो एक माणूस आपल्यापाशी दहा मिनटं घालतो आणि पूर्ण पूर्ण माहिती देतो. मग तिथून आपल्याला कळतं बा आपल्या ट्रॅक्टरचा स्पेअर पार्ट चेक करणं योग्य आहे का नवीन घेऊन जाणं योग्य आहे. आता माझ्या ट्रॅक्टरचं टेम्परेचर मीटर खराब आहे का मला माहीत नाही, पण ते किती ट्रॅक्टर चालवलं ते ते हलत नाही. तर मी त्यांना टेम्परेचर मीटर मागितलं, ते बोलले याचा शूज खराब होऊ शकतो, एकदा तुम्ही घरी जा, त्याला ते काढून गरम पाण्यामध्ये तो शूज धरा, जर चालू झालं तर ठीक, नाही तर मग त्यानंतर टाकू. ह्या जर दुसऱ्या ठिकाणी जर मी गेलो असतो तर त्यांनी मला ते मीटर पूर्ण देऊन टाकलं असतं. म्हणजे ते हजार एक रुपयाचे तो तोटा. सपोज घेतलं ते चालू निघलं तर परत मागं घेणार नाही.
हां हां.
तशी यांची बोली आहे, आमच्याकडून जर नेलं नाही बसलं तर व्यवस्थित मागं आणून द्या, आम्ही मागं घेतो.
असं असं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे व्यक्ती अशी इथले प्रौढे, पोरा सोराचं काम नाही इथं, समजून सांगणं घेणं हे सगळ्यात मोठं आहे.
हं, हं. असं असं. तुमच्यासारखे असे बरेचसे कस्टमर येतात आमच्याकडे त्या का नाही, दूर दूरचे येतात त्या का नाही, समाधान करणं आपलं कामच आहे त्या का नाही.
हां,
असं आहे.
नाही सर, समाधान जर झालं ना तर तो पैसा कामात येतो.
हां. असं आहे.
पैसा कमावणाऱ्या जगात खूप बसलेत.
बरोबर बरोबर.
पैसा असं नाही, आणि माणूस किती जगला याला महत्त्व नाही, तो कसा जगला याला खूप महत्त्व आहे.
काय झालं? बरोबर.
आणि अनुभव त्याच्यातून येतो. आता माझं पहिल्या वेळेस मी आलो त्यावेळेस मी पंचवीस हजार.